नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे स्वप्नात आलेला संदेश. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. श्री दत्तगुरु म्हणजे त्र्यंबक, ब्रह्मा, विष्णू, महेश शक्तीचे साक्षात स्वरूप. अनेक भक्तांना त्यांनी संकटातून तारले, अनेक शक्तींना नाश केला आणि अज्ञानी लोकांना प्रकाश दाखवला. त्यांचे चमत्कार हे गूढ, अद्भुत आणि भक्तांसाठी रहस्याने भरलेले आहेत. इथे मी तुम्हाला श्री दत्तगुरूंच्या काही अद्भुत, रहस्यमय आणि रोमांचक कथा सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही घटना आहे नाशिकच्या पंचवटी भागातील. नाशिकच्या पंचवटी भागात एक प्राचीन गूढ Datt मंदिर होतं. हे मंदिर लोकांच्या नजरेपासून लपलेलं होतं, कारण ते एका घनदाट झाडाझुडपांनी वेढलेल्या जागेत होतं. गावात अशी समज होती की हे मंदिर स्वयंसिद्ध आहे, म्हणजेच इथे दत्तगुरूंनी मूर्ती कोणी बसवलेली नसून ती स्वयंभू प्रकट झाली आहे. म्हणूनच या मंदिराला गूढ शक्ती आहे असं अनेक भाविक मानायचे. रमेश हा एक कष्टाळू पण मध्यमवर्गीय व्यापारी. त्याचं कपड्याचं दुकान होतं, पण काही महिन्यांपूर्वी त्याला एक मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला होता. काहीही केलं तरी ग्राहक यायचेच नाहीत. पैशाची कमतरता होती आणि त्यात त्याला कर्जही फेडायचं होतं. दैनंदिन तणावाने त्याचं मन निराश झालं होतं. शेवटी देवच काहीतरी करेल असं म्हणून तो रोज श्री दत्तगुरूंची मनोभावे प्रार्थना करायचा. एके रात्री रमेश अतिशय चिंतेत झोपला. त्या रात्री त्याला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वप्नात त्याला एक तेजस्वी प्रकाश दिसला आणि त्या प्रकाशात श्री दत्तगुरूंचं त्रिमूर्ती स्वरूप उभं होतं. त्यांचा मंद पण सुदर्शन प्रकाश रमेशच्या भोवती पसरला आणि एक गूढ आवाजात त्यांनी सांगितलं, उद्या पहाटे मंदिराच्या दारात एक साधू येईल, त्याला मदत कर, त्याच्या चरणांची सेवा कर, कारण तो माझा दूत आहे. रमेश अचानक दचकून जागा झाला. त्याला आश्चर्य वाटलं, हे फक्त एक स्वप्न होतं का, की खरोखरच दत्तगुरूंचा संदेश? त्याने मनाशी ठरवलं की तो पहाटे मंदिराच्या दारात जाईल आणि पाहिल खरंच काहीतरी विशेष घडतं का? दुसऱ्या दिवशी सकाळी रमेश लवकर उठला आणि तो त्या गूढ मंदिराच्या दिशेने निघाला. जसजसा तो मंदिराजवळ गेला तसतसं त्याचं मन उत्सुकतेने भरून गेलं होतं. मंदिराच्या बाहेर वातावरण शांत आणि प्रसन्न होतं. मंदिराच्या पायऱ्यांवर तो जाऊन बसला आणि वाट पाहू लागला. अचानक त्याला एका वृद्ध साधूचा आवाज ऐकू आला. तो फाटक्या भगव्या कपड्यांतील एक वृद्ध साधू मंदिराच्या दिशेने चालत येत होता.
त्याचे केस जटासारखे, डोळे तेजस्वी आणि हातात एक कमंडलू होतं. त्या साधूला पाहताच रमेशच्या मनात कालचं स्वप्न जागं झालं. हेच ते दत्तगुरूंचे दूत असतील का? रमेश लगेच उठून त्यांच्या दिशेने गेला आणि त्यांना म्हणाला, बाबा, पाणी घ्याल का? काही सेवा हवी असेल तर सांगा. त्या साधूंनी मंद स्मित केलं आणि शांत स्वरात म्हणाले, माझी सेवा करण्याचं सौभाग्य तुला प्राप्त झालं आहे. श्री दत्तगुरू तुझ्यावर प्रसन्न आहेत. रमेशने त्यांना पाणी दिलं आणि त्यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद मागितला. त्या क्षणी साधूंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याच्या कानाजवळ म्हणाले, आजपासून तुझ्या घरात कधीही दारिद्र्य येणार नाही, कारण श्री दत्तगुरूंच्या सेवेत तू स्वतःला समर्पित केला आहेस. त्यांचा आवाज हा अतिशय गंभीर आणि दैवी वाटत होता. रमेशला जाणवलं की तो साधू कुणी साधा भिक्षुक नाही, तो नक्की श्री दत्तगुरूंचा दूत आहे. साधूने आशीर्वाद दिल्यानंतर रमेश डोळे मिटून त्यांच्यासमोर नतमस्तक झाला. जेव्हा तो काही क्षणांनी डोळे उघडतो तेव्हा त्या साधूचा मागदूसही दिसत नाही. रमेश घाबरून इकडे तिकडे बघतो, पण साधू हे कुठेच दिसत नाहीत. हे कसं शक्य आहे? तो विचार करत राहतो. तेवढ्यात मंदिराच्या आतून श्री दत्तगुरूंच्या मूर्तीवरून एक तेजस्वी किरण येतं आणि ते रमेशच्या कपाळावर पडतं. त्या क्षणाला त्याला जाणवतं की श्री दत्तगुरू स्वतः माझ्यासोबत आहे, मी कधीच एकटा नाही. त्या दिवसानंतर रमेशच्या व्यवसायात अचानक भरभराट होऊ लागली. तोट्यात चाललेले दुकान अचानक फुलू लागलं. मोठमोठे ग्राहक त्याच्याकडून खरेदी करू लागले. कर्जाची चिंता मिटली आणि त्यांच्या कुटुंबावर समृद्धी आली. रमेशने हे सर्व श्री दत्तगुरूंच्या कृपेमुळे झालं यावर ठाम विश्वास ठेवला. त्याने ठरवलं की आपल्या कमाईतील काही भाग हा दत्तगुरूंच्या सेवेसाठी वापरायचा. ही कथा इथे संपली. पण ह्या कथेचा गूढ संदेश असा होता की श्री दत्तगुरू भक्तांची नेहमी परीक्षा घेतात. जर तुम्ही संकटात असाल आणि मनोभावे प्रार्थना केली तर श्री दत्तगुरू तुमचं मार्गदर्शन नक्कीच करतील. साध्या रूपात आलेला कोणताही माणूस कदाचित दत्तगुरूंचा दूत असू शकतो. म्हणून प्रत्येकाशी प्रेम आणि भक्तीने वागा. आजही पंचवटीच्या त्या गुप्त Datt मंदिरात लोक जाऊन प्रार्थना करतात आणि अनेकांना श्री दत्तगुरूंची कृपा अनुभवायला मिळते. श्री गुरुदेव Datt. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.